श्री समस्त ग्रामस्थ नागठाणे आयोजित प्रभू श्रीराम रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं नागठाणकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा गडी क्रमांक 1 पळतोय. तर अशी 5 गाड्यात लढत पाहायला मिळते.
त्या अलीकडे सुंदर अशी गाडी पळते रैना आणि चिक्याची गाडी. आठेल ड्रायव्हर ताम खडाक.
गड क्रमांक 1 चा निकाल, निकाल आणि निकाल. 1चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ सौभाग्यवती विमल सयाजी मोहिते नागठाणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले. डावीला पाहिला अमरचं जगताप, आजिश जगताप कारुंडीकरांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड चिक्या आणि त्यांच्या जोडला उजवीला पाहिला उत्तम सेठ गवळी दैवली बदलापूर, किरण आप्पा कालगाव, महेश आप्पा कालगाव शाळगाव यांचा या ठिकाणी रैना. सुंदर अशी गाडी पळली अठ्ठेल ड्रायव्हरने. गाडी या ठिकाणी सीमीला पात्र रैना.
आजारातून उठला आणि मालकासाठी पळाला व्हाईट गोल्ड चिक्या. कोण होत आहे फायनलचा मानकरी पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला बैलगाडा शर्यत संबंधित महत्त्वपूर्ण अपडेट रोजच्या रोज बघायला मिळेल. भेटत राहू व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.